shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 23 सप्टेंबर वार मंगळवार आणि आज नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच आज दुसरी माळ आहे आणि या दुसऱ्या माळेला ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने जीवनात आनंद येतो आणि सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. प्रेमळ माता ब्रह्मचारिणी अत्यंत करुणामय आणि दयाळू आहेत. ती त्यांच्या भक्तांचे सर्व दुःख दूर करते आणि त्यांच्यावर आपल्या आशीर्वादांचा वर्षाव करते. आणि जर तुम्हालाही माता ब्रह्मचारिणीचे आशीर्वाद मिळवायचे असतील तर आज शारदीय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी त्यांची योग्य पद्धतीने पूजा करा, चंडी कवचचे पठण करावे. तसेच आज दुसऱ्या दिवसाचा रंग असणार आहेत लाल रंग, म्हणून लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. नैवेद्य असणार आहेत साखर किंवा फुटाणे. दुसरी माळ असणार आहेत पांढरी फुले, अनंत, मोगरा, चमेली किंवा तरक फुलांची माळ. मंत्र असणार आहेत ओम देवी ब्रह्मचारिणे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याचबरोबर नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाला एक विशेष धार्मिक महत्त्व आहे आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज मंगळवार, नवरात्रीचा दुसरा दिवस, दुसरी माळ. तुमच्या घरामध्ये घट असो किंवा नसो तरीही तुम्हाला 2 हिरव्या वेलचींचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात चहूबाजूने पैसा येईल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल, जीवनातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे दूर होतील. तर असा हा हिरव्या वेलचीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा रात्री जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, कारण ही एक सेवा आहे आणि देवी आईची सेवा करण्यासाठी अशी कोणतीही योग्य वेळ नसते. तुम्ही कोणत्याही वेळेला ही सेवा जी आहे तर ती करू शकतात.
हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जरी तुमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करता येणार आहे. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केलेली आहे तर त्यांनी तिथे समोर हा उपाय करायचा आहे घटासमोर, आणि ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना नाहीत तर अशांनी आपल्या देवघरामध्ये हा उपाय करायचा आहे. कारण या नवरात्रीच्या 9 दिवसात आपली कुलदेवी ही आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या दिवसांमध्ये आपण ज्या काही सेवा करतो, जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं वाद होत असेल, कधी पती चिडचिड करत असेल किंवा पत्नी पतीवर चिडचिड करत असेल, सतत वाद होत असतील आणि यामुळे घरातील वातावरण हे नेहमी बिघडत असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. यासाठी हा उपाय अतिशय 100% प्रभावी आहे. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी भरपूर प्रयत्न करतायत, कष्ट करतायत, परंतु तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि तुमची कोणतीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय आज आवर्जून या नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला करून पहा. जर तुम्ही हा उपाय जर केला तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना जी आहे तर ती सुद्धा देवी आईच्या कृपेने पूर्ण होणार आहेत. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतील. तर हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम जिथे तुम्ही हा उपाय करणार आहेत, घटासमोर करणार असेल तर तिथे किंवा देवघरामध्ये करणार असेल तर तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. तूप नसेल तर बघा नवरात्र सुरू आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये तूप जे आहे ना ते तुम्ही आणूनच ठेवा, कारण तूप हे देवीला खूप प्रिय आहे. तुपाचा वास जो असतो ना तो देवी देवतांना अतिशय प्रिय असतो, त्यामुळे एक तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुमच्याकडे नसेल तूप तर तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल. दुहेरी कापसाची वात दिव्यामध्ये लावायची आणि असा हा दिवा तुम्हाला उपाय करताना देवघरामध्ये किंवा घटाजवळ प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 2 अखंड कापूरवड्या टाकायच्या आहेत. दुसरी माळ आहेत म्हणून 2 कापूरवड्या ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ववाळून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये गाईचं दूध घ्यायचं आहे. थंड दूध घ्यायचं आहे, म्हणजे गरम न केलं जे गार दूध असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्या दुधामध्ये तुम्हाला साखर टाकायची आहे. आता दूध वाटीमध्ये घेताना प्लास्टिकचं भांडं अजिबात वापरू नका, स्टील किंवा ग्लास तुम्ही वापरू शकता. तर त्या वाटीमध्ये दूध घेतल्यानंतरनं एक चमचाभर साखर टाकायची आहे आणि हे जे दूध आहे तर हे आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे किंवा घटासमोर ठेवायचं आहे.
यानंतर एक पांढऱ्या रंगाचा पेपर तुम्हाला घ्यायचा आहे. पूर्ण पांढरा रंग असेल असा तुम्हाला पेपर घ्यायचा आहे. बघा, आपण ड्रॉइंग करत असतो, ड्रॉइंग पेपर हा पूर्ण पांढऱ्या रंगाचा असतो, तर तो तुम्ही घेतला तरीही चालेल. आणि त्या पेपरवरती आपल्याला लाल पेनाने आपली इच्छा लिहायची आहे. लाल पेन नसेल तर तुम्ही निळा पेन वापरला तरीही चालेल. तर आपली इच्छा लिहायची आहे. आता नवरा बायकोंमध्ये सतत वाद होत असतील तर नवरा बायकोमधील वाद कमी होण्यासाठी, दूर होण्यासाठी किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल तुमची इच्छा असेल तर मुलांची प्रगती होण्यासाठी, नोकरी मिळण्यासाठी, शत्रू संपण्यासाठी, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी अशा तुम्हाला त्या पानावरती तुमच्या 5 इच्छा लिहायच्या आहेत. यानंतर ना या पानाची घडी घालायची आहेत आणि हे जे पान आहे ना हे तुम्हाला जिथे तुम्ही वाटीमध्ये दूध ठेवलं आहे तर त्या वाटीखाली तुम्हाला हे पान फोल्ड करून ठेवायचं आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताने ज्या वाटीमध्ये आपण दूध घेतलं आहे तर त्या दुधावरती तुम्हाला ओम हे अक्षर लिहायचं आहे. 21 वेळा हे अक्षर तुम्हाला दुधावरती काढायचं आहे. आता दुधावरती काढल्यानंतर ना ते तसं राहणार नाहीत, फक्त तुम्हाला आकार ओमचा आकार जो आहे तर तो 21 वेळा द्यायचा आहे. यानंतर एक हिरवी वेलची तुम्हाला घ्यायची आहे आणि ती हिरवी वेलची त्या दुधामध्ये तुम्हाला टाकायची आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, त्याची फलश्रुतीसहित तुम्हाला पठण करायचं आहे. एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे हा नवार्णव मंत्र आहे. तर या मंत्रास तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून ज्या काही इच्छा आपण त्या पानावरती लिहिल्या आहेत तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर हे दूध आपल्याला काही वेळासाठी तिथेच देवघरामध्ये ठेवायचं आहे. यानंतर ते दूध तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला थोडं थोडं प्रसाद म्हणून प्यायला द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही हे दूध प्यायला देतात तेव्हा व्यक्तीच्या मनात जे काही नकारात्मक विचार आहेत किंवा जे काही दोष त्या व्यक्तीला बाहेरचे लागलेले असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होतात आणि नवरा बायकोमधील वादसुद्धा कमी होतात. म्हणून नवरा बायकोने सुद्धा हे दूध जे आहे तर ते दोघांनी थोडं थोडं आवर्जून प्यायचं आहे. घरात मुलं असेल किंवा इतर सदस्य असेल तर सर्वांना द्यायचं आहे. यानंतर जी चिठ्ठी असणार आहे तर ती तशीच तुम्हाला ठेवायची आहे. 9 दिवस तशीच तुम्ही तिथे राहू द्या. दसऱ्याच्या दिवशी ती चिठ्ठी घेऊन तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायची आहेत. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी करायचा आहे, म्हणजे दुसऱ्या माळेला करायचा आहे. खूप प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. तसेच तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचण येत असतील, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरात भरपूर पैसा येतो, परंतु पैसा आला की तो काही ना काही कारणाने घरातून निघून जातो. लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहत नाही, आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. आणि म्हणून तुम्हाला आज एका वाटीमध्ये मसूर डाळ घ्यायची आहे.
ही मसूर डाळ आपल्याला घटासमोर ठेवायची आहेत किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहेत आणि तिथे बसून ओम देवी ब्रह्मचारिणे नमः, ओम देवी ब्रह्मचारिण्ये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि यानंतर ही मसूर डाळ उचलून तुम्हाला चिमण्यांना खाऊ घालायची आहेत किंवा इतर पक्षी असेल तर पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. तुमच्या घरासमोर चिमण्या येत नाही, पक्षी येत नाही, तर अशा वेळी एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन तुम्ही ती डाळ टाकून द्यायची आहेत, कारण झाडावरती अनेक प्रकारचे पक्षी असतात, तर ते पक्षी जे आहेत तर ती डाळ खात असतात आणि यामुळे आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर हे असे दोन उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज दुसऱ्या माळेला करायचे आहेत. खूप प्रभावी आहेत, नक्की करा. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.